तुमचं खूप खूप स्वागत Namaste Nanded मध्ये. प्रार्थना बेहेरे आपल्या सोबत आहेत. अ, मी त्याच मुद्द्यापासून सुरुवात करतोय. माझी तुझी रेशीम गाठ अ, या मालिकेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या घराघरामध्ये तुम्ही पोहोचलाय. अ, जेव्हा हे सगळं काही घडत होतं, कसं वाटतंय तेव्हा तेव्हाचे क्षण काय होते?
ऑफकोर्स, म्हणजे बघा ना, आज मी Nanded मध्ये येऊन इथे इथे आल्यावर एवढं प्रेम मिळतं. इथे आल्यावर प्रत्येक स्त्री, प्रत्येक बाई जी मला भेटायला येते ती म्हणते आम्ही तुमचा शो बघतो आणि आम्ही पसंत करतो तुमच्या कॅरेक्टरला. I think मला माझं अवॉर्ड इथे ह्याच्यातच मिळालं. <laughs>
अगदी आपण पाहतो की त्या मालिकेच्या माध्यमातून परी असेल, अ, अभिनेत्री असेल, सगळे काही अ, खूप मेहनतीने काम करतात. परीचा तर अभिनय असा तुमचं, म्हणजे जेव्हा तुम्ही इकडं चाळीमध्ये राहायचंय तो तेव्हाची सिच्युएशन कशी आहे, तेव्हा जे जगत होता तेव्हाची परिस्थिती नेमकं काय वाटत होतं?
आ, ते खरं तर माझ्यासाठी एक कॅरेक्टर होतं, पण हळूहळू हळू करता करता कळलंच नाही मला की खरंच मी परीला म्हणजे मायराला कधी मी स्वतःची मुलगी मानायला लागले आणि आमचा खरंच एक परिवार झाला होता. आणि खरं तर ती मालिका अ, सगळ्यांनाच हवं होतं की नको लवकर संपेल, पण ती संपली. होप लवकरच काहीतरी नवीन असंच छान घेऊन परत येईल. Thank you.
अगदी त्या- त्याच मालिकेचा म्हणजे पुढं काही असणार आहे का, म्हणजे की ते कंटिन्यू वगैरे?
तेच म्हटलं, म्हणजे सगळ्यांना हवंय, पण I don't know ते कितपत पॉसिबल आहे, पण नक्कीच लवकर काहीतरी मोठं असं छान घेऊन येईन, ते आवडेल सगळ्यांना.
अगदी एक पर्सनल प्रश्न आहे अ, की ही सगळी काही अ, म्हणजे ही सुरुवात आहे अ, अभिनयापासून, म्हणजे ही सुरुवात तुमची झाली, ही कुठपासून झाली, कुठल्या मुद्द्यापासून झाली, हे आवडेल काय?
तुमच्यासारखी एक रिपोर्टर होते मी पण, आणि तुमच्यासारखे प्रश्न विचारायचे आणि आज इथे आहे. Thank you so much.
अ, तर ह्या होत्या प्रार्थना बेहेरे. अ, खरं तर अ, तुझी माझी रेशीम गाठ या मालिकेच्या माध्यमातून घराघरामध्ये पोहोचणाऱ्या प्रार्थना बेहेरे ह्या आपल्या सोबत होत्या.